नमस्कार मित्रांनो, माझा मित्र लातूरचा ऋषी कदम याचा मला कॉल आलेला की मनोज जरांगे पाटील यांनी मला माघार घेण्यास सांगितले आहे, पण मॅटर तिथूनच वाढलेलं आहे. कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरांगे दादा पाटील बोललो, त्यावेळेस मला ॲडिशनल SP Shri Pankar यांनी मला सांगितले की हे कोण आहेत की यांना मनोज जरांगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं, एवढंच ते मला बोलले. तिथून हा मॅटर वाढलेला आहे. मी काय मराठा समाजाचा ही करत नाही, सपोर्ट घेत नाही, काय नाही. हां, मला फोन यायला लागलेत, आता बघू काय होतंय ते, जिथं उजळेल तिथं उजळेल. हा मित्रांनो, मला सॉरी, आपल्यासाठी व्हिडिओ आहे. मला अभिमन्यू पवार, माननीय आमदार औसा यांचा कॉल आलेला व्हॉट्सअपवरती. हा, बस, जेव्हा मी मुंबईला कार्यरत होतो त्यावेळेस हे अभिमन्यू पवार हा मुंबईला होते, माननीय Fadnavis साहेबांचे PA. यांना मी 5-10 हजार खर्च करायचो आणि हे आज 2000 करोडचे मालक झालेले आहेत. असू द्या, होऊ द्या. ते माझे आमदार आहेत, माझे कधीतरी काम करतील, पण त्यांनी आता मला दबाव टाकू नये. हा, माननीय Fadnavis साहेब सुद्धा धुतल्या तांदळाचे नाहीत. त्यांनी काय काय केले आणि कुणाच्या थ्रू केलेत? माझेच पाहुणे बेंबडे आणि आनंद गायकवाड, आमचा नगरसेवक लातूरचा, त्यांची प्रॉपर्टी बघा, अभिमन्यू पवारची बघा, जी की 5 वर्षापूर्वी झिरो होते, माझ्याकडनं 5-10 हजार रुपये घ्यायचे, आज ते 2000 करोडचे मालक झालेत. लातूरची प्रॉपर्टी. मला न्याय पाहिजे मित्रांनो. बघा, माझ्यासोबत जो आहे ना, हा, मी कुठं चुकला असेल तर माझी हे सगळी काढतील. मी दारू पिला असेल, काय केलं असेल, जे A1, काय म्हणतात त्याला, व्हॉटेवर, हा हा ठीक आहे, ते केलं असेल, पण माझ्या ते सगळे ऑफ ड्युटीमध्ये केलं असेल, मग ह्यांनी काही काढतील माझे पाठीमागचे, पण मित्रांनो मला न्याय द्या. हा, ह्याच्यानंतर अजून माझे व्हिडिओ येतील, मला फॉलो करा. चला मित्रांनो, माझी इन्क्वायरी लागली. माननीय IPS Nikhil Gupta सरांनी इन्क्वायरी दिली. आमचे IPS Beed जिल्ह्याचे माननीय श्री नवनीत सर, पहिल्या नावाने बोलतो मी कारण ते सगळ्यांना पहिल्या नावाने बोलतात, खूप चांगले अधिकारी आहेत. त्यांनी माझी इन्क्वायरी लावली आणि 12 तासामध्ये, 24 तासात रिपोर्ट मागवला होता गुप्ता साहेबांनी, यांनी 12 तासातच पाठवला माननीय नवनीत सरांनी. ॲडिशनल सरांनी माझी इन्क्वायरी केली 1-1.5 तासामध्ये, जी ऑफिसला करणार होते. त्यानंतर बोलले की हेडक्वार्टरचं RPIचं ऑफिस असतं, तिथे या, तिथे इन्क्वायरी करतो. त्या ठिकाणी माझी डिमांड केली पैशाची, ती डिमांड मी काय पूर्ण करू शकलो नाही. त्यानंतर माननीय SP सरांनी 6 वाजता पुन्हा माझी ॲडिशनल साहेब यांच्या सर इन्क्वायरी केली, त्या ठिकाणीही माननीय नवनीत सर यांच्याकडूनही डिमांड झाली. मित्रांनो, कोण दुसऱ्या तांदळासारखा नाही हेच मी सांगतोय. डिमांड झाली, पूर्ण नाही झाली. माझी आज सस्पेंडची ऑर्डर निघाली मित्रांनो. माननीय नवनीत सरांनी मला सस्पेंड केलेलं आहे. बघूया काय होतंय पुढे. आणि ॲडिशनल SP sir यामध्ये हे आहेत, कारण मी काल माझी जेवढी ही होती माझी, म्हणजे 2-5 लाखाची अवकात होती. मी म्हणलं, सर तेवढे घ्या आणि प्रकरण मिटवा. पण त्यांचा खूप मोठा आवाज होता, ते काय पूर्ण करू शकलो नाही. आणि माननीय SP सरांचाही खूप मोठा आवाज होता, ते काय मी खरे तर अधिकारी असतील ना, इमानदारीने सांगतो मित्रांनो, जर प्रामाणिक अधिकारी असेल बीड जिल्ह्याला तर अविनाश बारगळ साहेब खूप प्रामाणिक होते. ते अविनाश बारगळ साहेब खूप प्रामाणिक. ज्यावेळेस धनंजय देशमुख यांचं प्रकरण झालं ना, धनंजय देशमुख नाही काय, संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं, त्यावेळेस माननीय SP sir रजेवर होते. रजेवरून आले मित्रांनो, त्यांचा काही दोष नव्हता, पण त्यांना डायरेक्ट इथून या ठिकाणी बडतर्फ केले. पण तो खूप प्रामाणिक होता. त्यांनी बीड जिल्ह्याला सर्व काय म्हणतात, धंदे जे असतात ना, इलिगल धंदे, त्यांनी बंद केले होते मित्रांनो. ते फक्त अविनाश बारगळ. माझ्या आयुष्यात 20 वर्षात, 20 वर्ष झाले सर्व्हिसमध्ये, जर इमानदार अधिकारी असेल तर तो अविनाश बारगळ. आणि 15 दिवसात Fadnavis साहेबांनी त्यांची बदली केली आणि असे नवनीत सर आले, जे की मला डिमांड करत होते आज, की नाही पूर्ण करू शकलो मित्रांनो. पुरावा नाही माझ्याकडे, पण तुम्ही समजून घ्या. आता पुरावा बी केला असता, पण जाऊ द्या. बघा आता मित्रांनो, मला न्याय द्या बस. हा माझा आता अजून व्हिडिओ येतील मित्रांनो, दबाव तर यायला लागले आहेत. आता हा नवीन व्हिडिओ बस. नमस्कार मित्रांनो, आता मला फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात, पण दारू पिऊन मी काही खोटं थोडी बोललोय. दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय, बरोबर. मला डायरेक्ट सस्पेंड केलं, का केलं, काय, कोणी इन्क्वायरी केली ते बघा, कोणाचे कॉल झाले. निखिल गुप्ता माननीय IPS, हा, त्यांना मुकेश नाहटा त्यांचा पार्टनर, सुरतचा बिल्डर, या ठिकाणी त्यांनी फोन केला. त्यांची बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं, कारण त्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते. हा, तरी मला जनतेने न्याय द्यावा. मी जनतेसाठी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल, एक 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 सगळे करेल. मी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, फार माझ्याकडे पुरावे आहेत आणि सगळे कराल. हा, फक्त मला यांनी माझ्या घरच्यांना त्रास देऊ नये. ठीक आहे, चला, हा दुसरा व्हिडिओ परत येतील. मला फॉलो करा इंस्टाग्रामवर. ओके.